सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्णातर्फे माटेगाव येथे संथगतीने सुरू असलेल्या पुलाच्या कामाकडे दुर्लक्ष झाल्याने, संबंधित गुत्तेदाराने कोणत्याही प्रकारचा बॅरिकेड न लावल्याने व कोणतेही सूचना फलक न बसवल्याने नांदेड जिल्ह्यातील सुनेगाव येथील रहिवासी असलेले यांना रस्ता लक्षात न आल्याने त्यांची चारचाकी गाडी, गाडी क्रमांक MH 26 7707 ही चक्क सुरू असलेल्या कामाच्या खड्ड्यात पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. संबंधित गुत्तेदारासह उपअभियंत्यावर कामात कसूर केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी पुढे येत आहे.
कशी दुर्घटना झाली नेमकी?
गाडी इथं असल्यामुळं, काम बॅरिकेड नसल्यामुळं, कामाचं कोणती निशाणी नसल्यामुळं मातीचा ढीग दिसला. मातीचा ढीग, रोडचं काम चालू असल्यामुळं समोर खड्डा आहे हे कळालं नाही. मातीच्या ढगावर चालली गाडी म्हणून ब्रेक मारले. ब्रेक मारता गाडी खड्ड्यात गेली.
किती माणसं होते गाडीमध्ये एक अंदाजे?
का?
काय कोणाला अपघातमध्ये काय किती दुखापत झाली नेमकी?
मला लागलेला आहे.
तुम्हाला मार लागला?
किरकोळ दुखापत झाली.
किरकोळ झाली का कोणाच्या जीवितास हानी झाली?
जीवितच नाही, किरकोळ चुकाबाच.
बर. गाडीचं किती नुकसान झालं?
गाडीचं नुकसान फुटून गेली गाडी काढल्याच्या नंतर समजा.
बरंच ओके.
राहणार सुनेगाव, तालुका जिल्हा नांदेड.
कसं काय दुर्घटना झाली?
पूर्णेवरून परभणीकडे जात असताना पुलाच्या जवळ बॅरिकेड्स नसल्यामुळं, समोरून ते कॉन्ट्रॅक्टदारने लाईट लावले असल्यामुळं न दिसल्यामुळे गाडी ब्रिजमध्ये पडली.
याला सर्वस्वी जिम्मेदार कोण समजतात?
कॉन्ट्रॅक्टदार आणि सुपरवायझर.